मंडळी आता आमच्या गावाकडे कोंडीवरती चाललोय, सकाळचाच फिरतोय. बघूया कोंडीवर पुलावरून पाणी जातोय काय. आई शप्पथ मंडळी, हे बघा कसलं जातंय फोर्सने पाणी. चला नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी आजची तारीख आहे अठरा ऑगस्ट आणि सध्या तीन चार दिवस ना खूप मुसळधार पाऊस पडतोय आधी आमच्या कोकणात देखील. आणि गावाकडे मित्रांनो अशी जास्त पाऊस पडला की पूर परिस्थिती निर्माण होते. तर आता आज आलो मी आमच्या गावाकडली जी नदी आहे ना ती खूप म्हणजे फोर्सने वाहत आहे आणि म्हणजे पुलावरून पाणी देखील जात आहे. ते आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि आमच्या गावाकडे दोन पूल आहेत, म्हणजे दोन वाड्यांना असे जोडणार आहे. तर आता एका पुलावरती आलोय आणि नंतर मग दुसरा पूल देखील दाखवणार आहे. तर खूप फोर्सने पाणी चाललंय. तर चला तर मग मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी आलोय आता आमच्या गावातील एक सर्वात मोठा पूल, इकडे बघताय गोटण, त्या गोटणीवरती आलोय. इकडे दोन पूल आहेत, इकडे एक आहे आणि इकडे एक आहे. आणि इकडे बघताय हे बघा पाणी आता पुलावरून जायला लागलंय. म्हणजे इतका पाऊस पडतोय रात्रभर, खूप खूप म्हणजे खूपच पाऊस पडतोय. आता हे सकाळचे दृश्य दाखवतोय तुम्हाला मी, आणि अजून पाऊस चालूच आहे. आज जर दिवसभर पडला तरी खांब पण दिसणार नाहीत पुलावरचे. हे बघा कसलं पाणी जातंय फोर्सने, तिकडून पण फोर्सनेच पाणी येतोय. अगदी अगदी ओसांडून वाहते आमची गावाकडची. हे बघा किती पाणी जायला लागलंय. वरतून बघताय कसलं फोर्सने पाणी येत आहे. आता जवळजवळ मंडळी सकाळचे वाजले असतील साडेसात वाजले असतील. आणि आता पाणी जायला लागलंय, म्हणजे आज दिवसभर लागलं तर नक्कीच ते खांब दिसणार नाही. ते बघ कसलं फोर्सने पाणी जातंय. आणि तिकडचं एक आहे, तिकडे देखील आहे, त्याला आम्ही छोटा ओढा बोलतो. हे गोटण, गोटण बोलतो आम्ही या ठिकाणाला. ते आमच्या गावची नदी इकडे, आणि हा इकडे बघा छोटासा ओढा, याचा बारा बोलतो आम्ही त्याला. बघा तिकडे देखील फोर्सनेच पाणी येतोय.
बघा पाणी खदूळ आहे, पण कसला येतोय बघा वरून तिकडून फोर्सने. चला इकडे दोन नद्यांचा संगम बघा. अजून जर जास्तच पाऊस लागला आज दिवसभरात त्या पुलावरून पाणी जाईलच, परंतु बागेमध्ये पण सुपारीच्या बागा तिकडे हे बघा, त्या बागांमध्ये पण पाणी शिरेल नक्कीच. ह्या गोठण ठिकाणचं तुम्हाला मी दृश्य दाखवतो आता हे. तर मंडळी आता हे तुम्ही दृश्य पाहिले ते आमच्या गावाकडील गोठण बोलतात, त्या गोठणीवरती तुम्हाला दृश्य दाखवलं. आता कोंडीवरचं देखील दृश्य दाखवणार आहे. तिथे मंडळी त्या पुलावरून पाणी जातच दरवर्षी, कारण तो पूल छोटा आहे, ते देखील आपण तिकडे जाणार आहोत. आणि अजून एक म्हणजे आमच्या गा आमच्या वाडीचं एक पिण्याचं ठिकाण आहे, दुरी म्हणतो तिला. त्या दुरीवर देखील आता पिण्याचं पाणी नसणार आहे. तर बघूया जाऊन तिथे आपण जाऊन गेल्या त्यानंतर आपल्याला समजेल. आमच्या दुरीवरती गावाकडील दुरी आहे, म्हणजे जिथे आम्ही पिण्याचं पाणी नेतो भरून, तिथे बघूया काय आहे परिस्थिती निर्माण झाली, प्यायला पाणी आज मिळणार आहे की नाही ते, कारण पाऊस खूपच पडतोय. आणि बघा मंडळी आता आलोय आमच्या इकडे पाणवठ्यावरती. बघा कसं पाखाड्या बांधलेल्या तिकडे, आणि पिण्याचे पाण्याचे आता बांधे झालेले आहे तिकडे, पिण्याचं पाणी नाही, लेवल झाले बघा इकडे. ह्या इथे कोपऱ्यावरती ना इकडे एक दोरी आहे आमची, ते व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार नाही आता, पूर्ण लेवल झाले. तिथून आम्ही पाणी नेतो रोज, लेवल झाले बघा कुठपर्यंत पाणी आलंय. चला आज काय प्यायला पाणी नाही मिळणार आम्हाला, पावसाचं पाणी प्यायला लागेल आज. म्हणजे आत्ता सुरुवातीला तुम्ही जे व्हिडिओ पाहिलेत ना पुल पुलाची, ते आम्ही आमच्या गावाकडील गोठण, त्या गोठणीच्या पुलावरती तुम्हाला दृश्य दाखवलं. त्या पुलावर थोडं थोडं पाणी जायला लागलंय. नंतर गेलो आता दुरीवरती म्हणजे पाणवठ्यावरती, तिथे देखील आता फुल झाले, लेवल झाले. आणि अजून एक ठिकाण आता चाललोय मी, म्हणजे कोंडीवरती चाललोय, गावाच्या कोंडीवरती चाललोय, सकाळचाच फिरतोय. बघूया कोंडीवर पुलावरून पाणी जातोय काय. आई शप्पथ मंडळी, हे बघा कसलं जातंय फोर्सने पाणी, बापरे खतरनाक. आमच्या गावाकडे पूर परिस्थिती निर्माण झाली, पुलावरचे खांब पण दिसत नाहीत.
खतरनाक पाणी जाते फोर्सने. बघा पूल आहे की नाही तो पण समजत नाही. आणि तिकडे बघताय सुपारीच्या बागेमध्ये आता पाणी शिरलंय ते बघा. तर जाण्या येण्याचा मार्ग बंद. मंडळी आता सकाळचं दृश्य आहे, तर एवढं पाणी जात आहे. आपण संध्याकाळी देखील येणार आहोत, बघूया. पण पाऊस असंच चालू राहिला ना दिवसभर तर अजून तिकडे बागेमध्ये पाणी जाईल, तिकडे वरती पण पाणी जाईल. आणि हा पुलावरून पाणी गेलं की तिकडे एका वाडीतून दुसऱ्या वाडीकडे जाणारा मार्ग बंद आहे. दुसरीकडून आहे पण भरपूर लांबून प्रवास करावा लागतो तिकडून. मंडळी आता या कोंडीच्या पुलावरून देखील पाणी चाललंय. म्हणजे किती पाऊस पडत असेल बघा रात्रभर. दोन तीन दिवस पाऊस पडतोय, पण आज रात्रीपासून म्हणजे काल रात्रीपासून पाऊस खूप जो-, जोरात पडतोय. आता बघूया मंडळी संध्याकाळी देखील येण्याचा प्रयत्न करूया. जर पाऊस तसा चालू राहिला ना तर संध्या-, संध्याकाळी देखील येणार आहे. गावाकडे पाऊस जास्त पाऊस पडल्याच्या नंतर काय पूर परिस्थिती निर्माण होते ना ते व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. तर मंडळी आता मी आलोय आमच्या घराच्या तिकडे पाठीमागे नदी वाहते, तीच नदी ती बघताय इकडचं दृश्य. आता मोठमोठ्या दगडी आहेत ना त्या नदीमध्ये, त्या पण दिसत नाही. त्या दगडींच्या वरून देखील पाणी चाललंय. नदीला आमच्या पूर आला आहे. मंडळी आता संध्याकाळचे जवळजवळ सहा वाजून गेलेले आहेत आणि मी आता पुन्हा एकदा आमच्या गोठणीवरती आलोय आणि इकडे बघताय पुलावरून पाणी जात आहे. कारण दुपारच्या वेळेत मला यायला नाही भेटलं कारण मी कामावरती होतो आणि दुपारचं दृश्य मला जर भेटलं तर तुम्हाला मी नक्की दाखवेन. कारण दुपारी ना ह्या खांब पण दिसत नव्हते, म्हणजे एवढं, अ, पुलावरून पाणी जात होतं. तिकडच्या ओढ्याला देखील खूप, अ, पाणी आलं होतं आणि दुपारी पाऊस पण जोरात पडत होता. आज रात्री पडला तर अजून जाईल पुलावर पाणी. आता पण, आता पण थोडं थोडं पाणी जातंय. हे बघा पाणी सर्व खदूळच आहे आणि कसलं फोर्स नाही ते बघा वरतून.
चट पाणी येतंय. आणि काही वेळा काय होतं, ह्या नाळ्यांमध्ये ना अशी लाकडं वगैरे अडकतात, कचरा अडकतो, त्यामुळे आणखी मग पाणी वरतून जातं. मग नाले अडल्याच्या नंतर हे बघा कसलं जातंय पाणी नाल्यातून. असं आमच्या गावाकडे जे आमच्या ह्या नदीला असं जास्त पाऊस पडला की पूर परिस्थिती निर्माण होते. खूप फोर्सने पाणी येते वरून. हे बघा लाकडं वगैरे असे अडकले आहेत. हे बघा हे लेवलपर्यंत तिथपर्यंत पाणी चढलं होतं वरती, म्हणजे खांब पण दिसले नसतील असं वाटतंय मला. बघूया असले तर मी मध्येच टाकेन, मी जर व्हिडिओ भेटली तर मी या व्हिडिओमध्ये टाकेन मध्ये ते. हळूहळू पाणी जातंय वरून. तर मंडळी मगाशी त्या त्या पुलावरती होते तिकडे, आता इकडच्या पुलावरती आलो. आणि बघा या ओढ्याला पण पाणी भरपूर आलेला असं वाटतंय, कारण हे बघा इथे दिसतंय पुलावरून पाणी गेलेलं असं वाटतंय. हे बघा म्हणजे एवढा दुपारी पाणी आलेला फोर्सने, या पण पुलावरती पाणी गेलेला. आत्ताच मंडळी कामावरून घरी आलोय आणि आता संध्याचे सहा वाजले. तर आलो डायरेक्टली मंडळी इकडे, घरी पण नाही गेलो, डायरेक्ट इथं गोठणीवरती आलो. बघूया काय म्हटलं पुलावरून पाणी जातंय की नाही, कारण पाऊस तर खूप पडत होता आणि दुपारनंतर थोडा शांत झाला, म्हणजे दुपारपर्यंत या पुलावरून पाणी जात होता. तेच म्हटलं शूट करायला आलो होतो. तर आता मंडळी वारा सुटलाय. तर मंडळी व्हिडिओ देखील इथंच थांबवतोय. I hope तुम्हाला आमच्या गावाकडील हा पूर परिस्थितीचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल का नवीन असेल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.